नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन 100% अनुदानित अशा शाळेच्या जाहिराती आलेले मित्रांनो. तर बघा, सगळ्यात प्रथम आपण सगळ्यात पहिली जाहिरात पाहू. पेठवडगाव शिक्षण प्रसारक मंडळ पेटगाव संचलित श्री दिलीप सिंह यादव माध्यमिक विद्यालय, पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरची मित्रांनो बघा, यासाठी मित्रांनो बघा, याच्यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदाची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, आमच्या 100% अनुदानित विद्यालयामध्ये सन 2024-25 सालामध्ये खालीलप्रमाणे आवश्यक पात्रतेच्या रिक्त पदावर कनिष्ठ लिपिक म्हणून नियुक्त करायची आहे. नियुक्ती करायची कशाची मित्रांनो? कनिष्ठ लिपिकाची मित्रांनो. तर बघा, इथं पदाचे नाव दिले कनिष्ठ लिपिक म्हणून. इथं पदसंख्या 1 आहे मित्रांनो. इथं BA किंवा BCom पाहिजे मित्रांनो, BA किंवा BCom. त्याच्यानंतर इतर पात्रतामध्ये बघा, MSc IT आवश्यक आहे मित्रांनो. इतर पात्रतामध्ये आपल्याला MSc IT मित्रांनो आवश्यक आहे. आणि प्रवर्ग मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो बघा, इथे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असलात तरी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा, तरी पात्र उमेदवारांनी अर्ज व आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह सोमवारी 24/3 रोजी सकाळी ठीक 11 वाजता श्री दिलीप सिंह यादव माध्यमिक विद्यालय, पेठवडगाव, यादववाडा, तालुका हातकणंगले या ठिकाणी मुलाखतीत उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, हातकणंगले या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. 24 तारीख आहे मित्रांनो, 24 तारखेला. आणि मूळ प्रमाणपत्रासह सत्यप्रतीसह तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले आणि शाळेचं नावसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर मित्रांनो पहा, एक दुसरी शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. ही सुद्धा 100% अनुदानित अशी धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. बघा, नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. गोंदियाची मित्रांनो एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था 100% अनुदानित आहे मित्रांनो, 100% अनुदानित आहे मित्रांनो. बघा, यासाठी इथं तुम्हाला इथं तरतूद सुद्धा दिले, इथं बघू शकता ही तारीख. यानुसार मित्रांनो, अनुदानावरील सरकार मान्य शाळेत सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार ही खालील पदे भरायचे मित्रांनो. म्हणजे सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार खालील पद तुम्हाला भरायचे मित्रांनो. यासाठी मित्रांनो बघा, म्हणजे मित्रांनो संच मान्यता झालेली यानुसार तुम्हाला हे पदं भरायचे. तर बघू शकता इथं शाळेचे नावसुद्धा दिले, अमित पूर्व माध्यमिक शाळा, गराटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया.
तर माध्यमिक मित्रांनो मराठी इयत्ता बघा 6वी ते 7वीसाठी आणि प्रवर्ग मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी, म्हणजे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, प्रवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो, ओपनसाठी. यासाठी मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रतासुद्धा दिली. शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहू शकता BScमध्ये मित्रांनो तुम्हाला मॅथ आणि सायन्स हा सब्जेक्ट लागेल मित्रांनो. तर त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला D.Ed किंवा B.Edला सुद्धा तो सब्जेक्ट लागेल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 6 ते 7पर्यंत म्हटल्यावर मित्रांनो तुम्हाला TET किंवा CTET second paper हे तुम्हाला पात्र असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर बघा पदाचे नाव शिक्षण सेवक उच्च प्राथमिक पूर्णकालीन मित्रांनो. बघा शिक्षण सेवकाचं पद मित्रांनो, तुम्हाला शिक्षण सेवक लागू राहील मित्रांनो, कारण की 100% अशी अनुदानित आहे मित्रांनो, त्याच्यामुळे शिक्षण सेवक तुम्हाला लागू आहे. पदाची संख्या एकच आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी. मानधन तुम्हाला 16,000 राहील मित्रांनो. शिक्षण सेवक आला म्हणजे मित्रांनो तुम्हाला मानधन 16,000वर तुम्हाला तुमचं सेवा काळ पूर्ण करेपर्यंत राहील मित्रांनो. त्याच्यानंतर रिक्त पद होण्याचं कारण तुम्हाला रिझनसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. बघा रिक्त कशामुळे झालं तर सेवानिवृत्तीमुळे झालं मित्रांनो, म्हणजे रिटायरमेंटचं पद आहे मित्रांनो. बघा आणि आरक्षण बघा मित्रांनो, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळं आरक्षण लागू नाही. बघा मित्रांनो, अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे तिथं आरक्षण लागू होत नाही. त्याच्यानंतर बघा की इच्छुक उमेदवारांनी 30/3/2025 रोजी रविवारी दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासहित नितीन शिक्षक संस्था नवेगाव बांध कोऑप बँकेजवळ येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला इथं ॲड्रेससुद्धा दिलेला मित्रांनो बघू शकता आणि वेळ आणि तारीखसुद्धा दिलेली मित्रांनो. या तारखेला तुम्ही हजर राहू शकता. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा सेवानिवृत्ती असे रिझन दिलेले आहे मित्रांनो. बघा अल्पसंख्याकाच्यामुळे आरक्षण लागू नाही, तुम्ही कोणी अप्लाय करू शकता. मानधन राहील मित्रांनो 16,000 आणि शिक्षण सेवक लागू आहे, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा जनता एज्युकेशन सोसायटी आगर तालुका जिल्हा अकोला, अकोल्याची मित्रांनो. बघा अकोल्याची द्वारा संचलित महात्मा फुले विद्यालय आगर घुसर तालुका मोरगाव भाकर तालुका जिल्हा अकोला करिता 100% अनुदानित मित्रांनो. बघा अकोल्याची जाहिरात आहे मित्रांनो, 100% अनुदान येत अशी. त्यासाठी मित्रांनो बघा इथं शिक्षणाधिकारी यांची मान्यतेची सुद्धा आवक जावक क्रमांकसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. बघा जावक क्रमांकसुद्धा दिले, परिपत्रक केव्हा झालेले मित्रांनो 10/3/2025 अन्वये खालील शिक्षकेतर सेवक पदाचे भरायचे आहे.
त्यासाठी मित्रांनो बघा, पोस्ट एक कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो. यासाठी HSC, MSIT, typing 30, typing 40 आणि पदवीधरास प्राधान्य राहील मित्रांनो. बघा मित्रांनो, पदाची संख्या 2 आहे मित्रांनो, पदसंख्या 2 आहे. पदाचा संवर्गसुद्धा देईल इथं अनुसूचित जमाती आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो. बघा, दोन जागा आहे मित्रांनो. आणि जे वयोमर्यादा आणि वेतन श्रेणी असणार आहे ती शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरित विनंती अर्ज, मूळ कागदपत्र आणि साक्षांकित प्रतीसह मुलाखतीकरिता दिनांक 23/3 रोज रविवारीला सकाळी ठीक 10:30 ते 2 वाजे 2:30 वाजेपर्यंत महात्मा फुले विद्यालय, आगर, तालुका जिल्हा अकोला स्वखर्चाने उपस्थित राहावे. बघा, पदाकरिता शासनाच्या सर्व सूचना व नियम अटी बंधनकारक मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात मित्रांनो बघा, 100% अशी अनुदानित आहे मित्रांनो. बघा, 100% अनुदानित. बघा, धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचलित घमाबाई माध्यमिक निवासी आश्रमशाळा, बरांज तांडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूरची मित्रांनो बघा, यासाठी इथं तुम्हाला बऱ्याचशा वेळेस इथं परवानासुद्धा दिलेला बघू शकता. उपसंचालकाचा इथं परवानासुद्धा तुम्हाला दिसतो मित्रांनो. त्यानंतर बघा, पदाचं नाव इथं दिले तुम्हाला. त्यांना सरळ सेवा भरतीने भरण्याचं आहे, म्हणजेच काय, स्वयंपाकी. स्वयंपाकासाठी एक पद आहे मित्रांनो. बघा, शैक्षणिक पात्रता फक्त 9वी पास मित्रांनो. शासन नियमानुसार वेतन आणि भत्ते राहील मित्रांनो. संवर्ग दिले विजा अ, विजाचं एकच पद आहे मित्रांनो. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक कागदपत्रासह छायांकित प्रतीसह 7/4/2025पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावा. इथं खालील पत्तासुद्धा देईल मित्रांनो. बघा, पत्रव्यवहारासाठी हा तुम्हाला पत्ता दिलेला. पत्रव्यवहार सचिव धनाजी नाईक. बघा, धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर. इथं पिन नंबरसुद्धा दिले. पिनकोड नंबर पहा, 442401. याच्यावरती तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता मित्रांनो. धन्यवाद. चला मग एक नवीन एक जाहिरात पाहू पुन्हा एक मित्रांनो. सिद्ध साधना संघ माचनूर संचालित श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर, माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. सोलापूरचे मित्रांनो. बघा, अनुदानित प्रशालेमध्ये खालील पदाच्या पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी अर्ज करावा. मूळ कागदपत्र स्वखर्चाने शुक्रवार दिनांक 28 तारीख. बघा मित्रांनो, 28 मार्च 2025 रोजी सकाळी तुम्हाला 10 ते 1 वाजेपर्यंत यावेळी तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो, 28 तारखेला. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी. बघा, सगळ्यात प्रथम पद आहे, पदाचं नाव प्रयोगशाळा सहाय्यक आहे मित्रांनो. आणि बघू शकता इथं शैक्षणिक पात्रसुद्धा दिले, 12वी सायन्स किंवा BSc खुल्या प्रवर्गासाठी, म्हणजे कोणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर एक पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर चालतो मित्रांनो. बघा, यासाठी कनिष्ठ लिपिक खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे तुम्ही कोणी अप्लाय करू शकता मित्रांनो. म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर मुलाखतीचे ठिकाणसुद्धा दिले, बघू शकता. सिद्ध सारणा संघ मासनूर कार्यालय या ठिकाणी तुमची मुलाखत होईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही इथं पत्तासुद्धा पाहू शकता, पत्ता नोट करून ठेवू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघू शकता, 100% अशी अनुदान येते मित्रांनो, 100%. तर इम्पॉर्टंट आपण बघू मित्रांनो याच्यामध्ये. बघा, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित बघा प्रतिभा प्राथमिक आश्रमशाळा आहे, धानुली, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. बघा, चंद्रपूरची मित्रांनो, म्हणजे बरेचसे काही दोन चार जाहिराती एक सोबत आहे मित्रांनो, बघू शकता. त्यासाठी इथं तुम्हाला त्याची परवानगीसुद्धा, परवानासुद्धा दिलेला आहे. परवानगी पाहून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो, पूर्ण वाचू शकता तुम्ही, काही अडचण नाही. सर्व परवान्यासह इथं दिले मित्रांनो. बघा, दिनांकसुद्धा दिले 13/3/2025नुसार खालीलप्रमाणे माध्यमिक शिक्षण सेवक, प्रयोगशाळा परिचर, स्वयंपाकी, कामाटी व मदतनीस असे 19 पदे मित्रांनो. बघा, 19 पदे सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरातीने. बघा, 19 अशी पदे मित्रांनो. तर 19 पदे मित्रांनो, म्हणजे 19 पदं म्हणजे बघू शकता तुम्ही की सगळ्यात प्रथम माध्यमिक शिक्षण सेवकाचे मित्रांनो, त्यासाठी MA B.Ed सामाजिक शास्त्रामध्ये 3 पदे मित्रांनो. यामध्ये MA किंवा BA B.Ed मराठीसाठी 3 पदे मित्रांनो. त्यानंतर MSc BSc, MSc किंवा BSc B.Ed यासाठी जीवशास्त्रासाठी 2 पदे मित्रांनो. MA B.Ed इंग्रजीसाठी 2 पदे मित्रांनो. शासन वेतन भत्ते शासनाच्या नियमानुसार आहे मित्रांनो. यासाठी संवर्गसुद्धा दिलेला बघू शकता, अज भजक खुला आणि आर्थिक दुर्बल. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा, प्रयोगशाळा परिचर 1 पद आहे मित्रांनो. बघा, 10वी उत्तीर्ण, विज्ञान विषय आवश्यक आहे मित्रांनो प्रयोगशाळा परिचरासाठी शासनाच्या नियमानुसार आहे मित्रांनो. बघा, विज अ हे पद राखीव मित्रांनो विजसाठी. त्यानंतर कामाठी किंवा मदतनीस 4 जागा मित्रांनो. बघा, चांगल्या ऑपॉर्च्युनिटी, किमान 9वी पास उत्तीर्ण असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी शासन नियमानुसार बघा, अनुसूचित जमातीसाठी 2 पदे, इमावसाठी 1 पदे, आर्थिक दुर्बलसाठी 1 पदे, स्वयंपाकासाठी 4 पदे मित्रांनो. बघा, 9वी पाससाठी मित्रांनो शासनाच्या नियमानुसार अनुसूचित जमातीसाठी 1 आहे, इमावसाठी 2 आहे, आर्थिक दुर्बलसाठी 1 आहे.
तर बघा मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी स्वतः वरील पदाकरिता आवश्यक व शैक्षणिक अर्हता, जन्म तारखेचा पुरावा असल्यास प्रत व जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 7 एप्रिल 2025पर्यंत खालील पत्त्यावर सादर करावे. उशिरा प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पत्तासुद्धा, ॲड्रेससुद्धा दिले. या ॲड्रेसवर तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर द्वारा संचलित मानवता विद्यालय चिंचोळा, बघा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. हा धार्मिक अल्पसंख्याक 100% अनुदानित असे पदे मित्रांनो, 100% अनुदानित. यामध्ये बघा सहाय्यक शिक्षकाचे पद आहे मित्रांनो, 2 पद आहे. यामध्ये BSc B.Ed गणितसाठी एक आहे आणि MA B.Edसाठी इंग्रजीसाठी एक आहे मित्रांनो. शासकीय नियमानुसार मित्रांनो वेतन श्रेणी राहील आणि दोन्ही जे पदं दिलेले आहे ते खुल्या प्रवर्गासाठी, दोन्हीसुद्धा पदे जे खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असो तो अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे मित्रांनो, बघू शकता. यामध्ये पदवीधर संगणक विषयाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो आणि MS-IT हा सुद्धा खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, कोणीसुद्धा अप्लाय करू शकता, कोणत्याही कॅटेगरीचा असो. तरी पात्र उमेदवारांनी मानवता बघा विद्यालय चिंचोळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे 27 मार्च 2025 रोजी गुरुवारला सकाळी 4 वाजता, सॉरी मित्रांनो, सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने उपस्थितीत प्रत्यक्ष उमेदवाराने उपस्थितीत राहावे. यासाठी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिला, बघू शकता. तर बघा मित्रांनो, एक नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, बघा सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, बघा 100% अनुदानित आहे मित्रांनो. अकोल्याची जाहिरात आहे मित्रांनो, तालुका मलकापूर, गौरक्षण रोड, बघू शकता सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय. यासाठी मित्रांनो बघा इथं परवानासुद्धा दिले, बघू शकता 5/3/2025ला हा परवाना भेटेल. चतुर्थ श्रेणी वगळून बाकी सगळे पदं म्हणजे शिक्षकेतर सेवकाचे पदं भरायसाठी. तर याच्यामध्ये एकच पद आहे, ते म्हणजे मित्रांनो कनिष्ठ लिपिक, HSC MSIT typing 30 आणि 40 हे दोन्ही लागेल मित्रांनो, 30 40 टायपिंग एकच पद आहे खुल्या वर्गासाठी मित्रांनो. बघा कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी चालू शकतात मित्रांनो. शहरामध्ये बघू शकता वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील. त्यामुळे मित्रांनो पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जसह बघा अर्जसह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता 24/3 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गौरक्षण रोड, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. बघा मित्रांनो, या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिले, या ॲड्रेसवर तुम्ही उपस्थित राहू शकता. तर बघा असेच नवनवीन जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करत राहा मित्रांनो. आपल्याला सबस्क्राईब करा मित्रांनो, spartan Pradeep YouTube channel मित्रांनो. तुमच्या सपोर्टना मित्रांनो आणखीन बरेचसे काही आपण जाहिराती टाकणार मित्रांनो, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक आणि शेअर करा.